कृष्णारी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण पंढरीच्या विठ्ठलाची एक कथा बघणार आहोत. त्याचबरोबर सावतामाळी आणि एक नागू ह्यांची आपण कथा बघणार आहोत. तरी नागू कोण आहे, नक्की काय झालं आणि पंढरीतला विठ्ठल नक्की विटेवर थांबण्याऐवजी कोठे गायब झाला होता हे आपण आजच्या कथेमधून जाणून घेऊया. वारी पंढरीची. सावतोबांनी नागूचा शोध घेतला. नागू कुठे सापडत नव्हती. ही नागू नक्की कोण होती? सावतोबांनी मोठमोठ्याने तिला हाळी दिली. साऱ्या मळ्यात त्यांचा आवाज घुमला, पण ही नागू तिचा कुठेच पत्ता नव्हता. ती एका बांधावर बसून होती. सांच्याला वारकरी परत येणार होते. ते आपल्या इकडे तिकडे कोठे गेले हे त्यांना बघत होती. अखेर सावतोबांनी गड्या माणसांना नागूच्या शोधाला पिटाळलं. गडी सांगत होते नागू बांधावर बसले म्हणून. सावतोबा आणि जनाबाई दोघंही लगबगीने उठले, बांधाकडे धावले. त्यांना कळेनाच ही पोरगी तिथं का बसली आहे ती. सावतोबा बांधाजवळ आले आणि बघतच राहिले. बांधाजवळच्या एका दगडावर ऐन उन्हात नागू बसली होती. तिच्या पुढ्यातच कुणीतरी पेरू, केळी आणि फुले तुळशीची तोडवलेली दिसत होती. नागूची मुद्रा रडलेली आणि घामजलेली दिसत होती. सावतोबा कळवळ्याने पुढे गेले आणि त्यांनी नागूला उचलून घेतलं. जनाबाई विचारू लागली, नागे इथं काय करतेस ग आणि रडतेस का? मारलं का कुणी तुला? आता मात्र सकाळचा सगळा प्रसंग आठवून नागूला रडू कोसळलं. ती हुंदके देऊन रडू लागली. सावतोबा तिला विचारू लागले, अगं रडतीयस कशाला, काय झालं? मग ती लहान नागू रडत रडत सगळं सांगू लागली. सावतोबा जरा मुद्दामच हसून म्हणाले, अगं एवढंच ना, जाऊ दे बरं, आता सांगावं धाडलंय सोय तर येईल, येईल आता पांडुरंग नक्कीच इथे येईल. पण ते वारकरी सांच्याला येतू म्हणालेत, मी त्यांची वाट बघते, नागू गाल फुगवून म्हणाली. ही नागू वारकऱ्यांची वाट बघत रडत होती. जनाबाईला तिच्या बोलण्याचं हसू आलं. ती म्हणाली, बरं ते राहू दे आता, तोपर्यंत भाकरी खायला चल. न ग, मी नाही येत, तुम्ही जावा, भाकरी खाऊन घ्या. ते वारकरी आली की मग मी जेवण. नागू पुन्हा बांधावर जाऊन बसली. जनाबाईला आणि सावतोबांना त्या पोरीची समजूत कशी काढावी हे काही केल्या समजेना. जनाबाई तर सावतोबांबरोबरच वरडली, काहीतरी सांगून देता पोरासनी, आता हिला कोण घेऊन जायचं घरी? पांडुरंग येणार आहे का? आता सावतोबाही विचारात पडले. मान हलवून म्हणाले, चुकलंच माझं. जनाबाई त्यांना हळुवारपणे म्हणाली, बरं राहू द्या, चला भूक लागले, मी हिला गुमानं दोघे परतले.
येईल पाठीमागून ती. पण आता हे लेकरू उपाशी ठेवून त्यांना तरी भाकरी कशी गोड लागणार होती? होता होता संध्याकाळ झाली. अंधार पडला. नागू बसल्या जागी पेंगुळू लागली. सावतोबा पुन्हा तिथे आले. तिला समजावू लागले, पण ती ऐकेना. आता ती म्हणू लागली, त्या वारकऱ्यांना देव भेटणारच नाही. माझी तुळशी फुलं तुडवली त्यांनी आणि मारलं मला दांड्याने. अगं अगं, असं म्हणू नको. वारकरी म्हणजे पांडुरंगांचा भगत. त्यांना असं बोलतात का? असं बोलल्याने त्यांना राग येतो. मग त्यांनी का आम्हाला मारावं? अगं हो, चुकलं, पण आपण ते मानून घेऊ. नाही, मी येत नाही घराकडं. पांडुरंग आला की मी येईन. नागूचा हट्ट थांबेना, मात्र तिचं बोलणं खरं झालं. पंढरीला एवढ्या दिंड्या गेल्या, पण एकाही वारकऱ्याला विठेवर देव दिसेना. देव मुळी अदृश्यच झाला तिथून. तो आता नागूला भेट द्यायला निघाला होता, पण वेश पालटून गुप्त रूपाने. देवळात देव दिसेना तसे वारकरी शोधू लागले. त्यांची तोंड उतरली. सगळे ज्ञानोबाच्या भोवती जमले. नामदेवही तिथेच होते. त्यांच्या मुद्रा पाहून ज्ञानेश्वर महाराज हसून म्हणाले, का रे बाबांनो, असं रडवेलं का झाला तुम्ही? अरे, पंढरीच्या रावळात कसं हसतमुख असायला हवं. त्यावर नामदेव ज्ञानेश्वर महाराजांच्या अगदी जवळ जाऊन हलक्या आवाजात विचारू लागले, ज्ञानदेवा, तुम्ही तर देव पाहिलाय का हो? कुठे गेला पांडुरंग? अहो, कुठे म्हणून काय विचारता? कुण्यातरी भक्ताला भेटायला गेला असेल. कोण भक्त? नामदेवांनी विचारलं. चला दाखवतो. आणि ज्ञानेश्वर महाराज पुढे निघाले. त्यांच्या पाठोपाठ नामदेव आणि सगळे वारकरी निघाले. सगळ्यांनी पांडुरंगांच्या नामाचा गजर केला. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल जय जय अट्टाबाई रुखुमाई. इकडं नागू बांधावर बसून राहिले. जवळ सावतोबा आणि जनाबाई बसले. रात्र वाढते, अंधार पुढे सरकतोय. नागू तळमळीने मधनं मधनं गुरमळते. आला का पांडुरंग? सावतोबा काळजीत पडलेत. जनाबाई कपाळाला हात लावून बसले आणि पांडुरंगाचा काही पत्ताच नाही. अखेर सावतोबा तिरीमिरीने उठले. पंढरीच्या दिशेने हात करून म्हणू लागले, पांडुरंगा, का बाबा अंत पाहतोस? लहान लेकरू माझं, खुळा हट्ट असेल तिचा, पर नाही पुरा करणार का कोण करणार? आणि त्वा जर आला नाहीस तर ह्या सावत्या आपलं ऊर फाडून तुला बाहेर यायला भाग पाडेल. सावतोबा नुसतं एवढं म्हणून थांबले नाहीत, तर त्यांनी खरोखरीच कोयती आपल्या छातीवर मारून घेतली. त्यांची छाती दुभंगली, रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. ते भेसूर दृश्य पाहून जनाबाईंची वाचाच बसली. एखाद्या दगडी पुतळ्यासारखी ती उभ्या जागी खिळून गेली. आणि त्याच वेळी पांडुरंग धावत आला. त्याने सावतोबांना जोरजोरानं हाका मारायला सुरुवात केली. सावतोबा, सावतोबा, धावा धावा, आधी मला कुठंतरी लपवा, त्यांच्या मागे चोर लागलेत.
बिचारे सावतोबा कसेबसे भानावर आले, पण भांबावून गेले. देव काय बोलतायत हेच त्यांना कळेना. कळलं एवढंच की आपल्यासमोर उभा आहे तो पंढरीचा पांडुरंग. पांडुरंग मात्र पुन्हा त्यांना मला कुठंतरी लपवा अशी घाई करीत होता. अखेर सावतोबा हसले आणि म्हणाले, काय थट्टा मांडले देवा गरिबाची, तुम्हाला लपवायला या जगात कुठेतरी जागा आहे का? थट्टा नाही सावतोबा, खरंच लपवा, देव काकुळतीला येऊन म्हणाले. मग शिरा माझ्या उरात, सावतोबा एकदम म्हणाले. त्याचवेळी मळ्याच्या दारात जय जय विठाबाई रुक्माई असा गजर ऐकू आला. देवानं मग पटकन सावतोबाच्या फाटलेल्या हृदयात लहान मूल होऊन उडी घेतली. सावतोबांनी वर आपलं कांबळं गुंडाळलं आणि ते पांडुरंग हरी पांडुरंग हरी म्हणत उभे राहिले. एवढ्यात ज्ञानदेव नामदेव असंख्य वारकऱ्यांसह तिथे येऊन पोहोचले. सावतोबांना ज्ञानदेवांनी विचारलं, सावतोबा, पांडुरंग आलेत का इथे? सावतोबा गालातल्या गालात हसून म्हणाले, असं नाही बाबा, काय खोटं बोलता सावतोबा, देवाला तुम्ही आपल्या उरात लपवले आणि त्याच्या पितांबराचा शेप बाहेर लोंबतोय. ज्ञानदेव हसतच म्हणाले. सावतोबा पाहतात तो खरंच देवाच्या पितांबराचा शेव बाहेर लोंबतोय. आता मात्र सगळंच नाटक अंगाशी आलं. सावतोबा देवांना हळूच म्हणाले, देवा आता कशा पायी लपवून बसणार, या बाहेर. ज्ञानोबा माऊलींनी तुम्हाला बरोबर ओळखले. देवातूनच म्हणाले, सावतोबा बाहेर तर येणारच आहे, पण खरं सांगू मी आलोय तुमच्या लेकीसाठी, नागूसाठी. तिला पुढे आणा म्हणजे ती बाहेर बाहेर येतो. सावतोबांनी मग जनाबाईंना म्हटलं, जनाबाई अगं नागूला घेऊन ये हो, पांडुरंग आलाय बघ. सावतोबांनी खणखणीत आवाजात बोलताना पाहून जनाबाईंच्या जीवात जीव आला. तिने लगबगीनं नागूला सावतोबांच्या पुढं आणलं. मग सावतोबा म्हणाले, चला देवा या बाहेर. आणि त्या क्षणी देवांनी सावतोबाच्या उरातून बाहेर उडी घेतली. बाहेर येताच त्यांनी प्रथम नागूला उचललं, तिला मायेने कुरवळलं आणि मोठ्या मधाळ स्वरात म्हटलं, नागू पोरी, तुझ्यासाठीच मी इथे आलोय बघ. तुझा सांगावा मला पोचला बरं का. आणि वानवळा. नागूनं देवाच्या गळ्यात मिठी घालून लाडीकपणानं विचारलं, वानवळा? हो, तो तर फारच गोड होता बरं का. देव चक्क खोटं बोलत होते, कारण त्या लबाड वारकऱ्यांनी तिच्याशी गोड गोड बोलून तो वानवळा नेला होता. तो त्यांनीच मधल्यामध्येच मटकवला होता. पण नागूला ते कसं कळणार होतं? आपल्याला वानवळा मिळाला आणि तो खूप गोड होता हे खुद्द देवांनी सांगितल्यावर त्या भाबड्या पोरीचं समाधान झालं.
मग ती देवाचा हात धरून मळ्याकडे निघाली. देवही तिच्याबरोबर निघाले. मागं सावतोबा, जनाबाई, ज्ञानदेव, नामदेव आणि ते शेकडो वारकरी अत्यंत कौतुकाने ते विलोभनीय दृश्य पाहत उभे होते. नकळत त्यांच्या ओठातून एकाच वेळी गजर उठला, बोला पुंडलिक वरदा हा विठ्ठल. नागू आणि देव हसत हसत हातात हात घालून मळ्यातून इकडून तिकडे जात होते. चिमुकली नागू देवांना मळ्यातल्या फुलझाडांची, फळझाडांची माहिती देत होती आणि देव मोठ्या वात्सल्याने तिच्याबरोबर चालत होते. तेव्हा मंडळी, अशी ही आमच्या भक्तीच्या मळ्याची गोष्ट. असे होते आपले सावतामाळी महाराज. बघा, त्यांनी आपल्या उरात आपल्या देवांना लपवून ठेवलं होतं. किती ती भक्ती त्यांची कणखर आणि मायेने केलेली होती. तर ही होती छोटीशी कथा आपल्या पांडुरंगांची. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.